नमस्कार, मी योगराज संभाजी महाडिक. माझा प्रभाग क्रमांक 6ब इथनं मी निवडणुकीसाठी उभा आहे. मी प्रथमच नगरपालिकेमध्ये नगरसेवकासाठी उमेदवारी दाखल केलेली आहे. पहिलं मी माझं सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरचा बिझनेस होता आणि सर्वसामान्यांच्या प्रश्न असतील जे काही की पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल किंवा इतर काही प्रश्न असतील, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी नगरपालिकेमध्ये नगरसेवकासाठी उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे.
काय वाटलं?
कारण मी काम करत असताना बरंच, मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे, मी काम करत असताना असं माझ्या लक्षात आलं की लोकांच्या बऱ्याचशा समस्या आहेत. तिथलं पहिले जे असतील कोणी नगरसेवक म्हणजे उमेदवार त्या वॉर्डमधले किंवा इतर शहरामधले, की जे नागरिकांच्या मूळ समस्या असतील त्या पोचत नाही आहेत नगरपालिकेपर्यंत. ॲक्च्युली उमेदवार हा नगरपालिका आणि आपल्या मतदारांचा एक मधला दुवा असतो की ते त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी तो तिथं असतो, पण त्या सुटत नाहीत. तर त्या सोडवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेल मतदारांनी मला यावेळेस जर चान्स दिला तर मी चांगला प्रयत्न करेल.
आणि
घेताना रस्त्याचेच कॉन्ट्रॅक्ट घेतात, पण शिरूर शहराला पूर्ण रस्त्यांचाच प्रॉब्लेम आहे, त्याच्यावर तुम्ही काय बोलाल?
त्याच्यावरती मी काही सांगू शकत नाही. मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे, पण आता शेवटी ज्यावेळेस रस्ते करताना आता काही काही ठिकाणी असतात काही स्थानिक म्हणजे प्रॉब्लेम असतात काही त्याचे त्याचे, त्याबद्दल मी काही सांगू शकत नाही.
परंतु एकदा बनवलेला रस्ता कायमस्वरूपी टिकावा.
नाही, कुठलाही हा कुठलीही गोष्ट कायमस्वरूपी नसती, त्याला प्रत्येक गोष्टीला हा हे असतं, एक्सपायरी आहे. त्याप्रमाणे रस्ता बनवल्यानंतर त्याच्यावरती मुव्हिंग होऊन ते रस्त्याची झीज होणारच आहे आणि ते खराब होणारच आहे.
तुम्ही नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी उभे आहात. आपल्याला शिरूर शहरामध्ये असे कोणते प्रश्न दिसत आहेत की त्यासाठी आपल्याला निवडणूक लढवावीशी वाटली कॉन्ट्रॅक्टरचा व्यवसाय सोडून?
शिरूर शहरात सगळ्यात मोठी समस्या आहे की आपले जे म्हणजे स्पोर्टमन आहेत त्यांच्यासाठी कुठलेही बेसिक आपल्या शिरूर शहरामध्ये कुठलेही त्यांना हे नाही, क्रीडांगण नाही कुठल्या प्रकारचं. माझी इच्छा आहे की क्रीडांगण त्यांच्यासाठी करावं, कारण ग्रामीण भागातनंच बऱ्यापैकी स्पोर्टमन वरती जात आहेत. आता आपण वाघोलीतला पाहिला असेल तो पहिला, त्यांनी आत्ता त्यांचं नाव माझ्या लक्षात नाही, त्यांनी वाघोलीतला त्यांनी आत्ता ऑलिम्पिकमध्ये आत्ता ज्या हे झाल्या स्पर्धा झाल्या त्यामध्ये गोल्ड मेडल भेटलं. तो साध्या एका झोपडीमध्ये राहतो, तो वैयक्तिक कष्ट घेऊन जातात. असे बरेच असतात, पण काही काहींना प्लॅटफॉर्म पण पाहिजे असतो, तर त्यासाठी क्रीडांगण व्हावं शिरूरमध्ये, त्यापर्यंत मी प्रयत्न करणार आहे.
तुम्ही ज्या प्रभागमधून उभे राहतात तिथं क्रीडांगणसाठी जागा राखीव आहे, त्याबद्दल काय बोलाल?
नाही, आता ती आहे जागा, आता मला काही एवढं माहिती नाही त्यातलं.
आहे ती जागा? कुठं आहे ती माहिती आहे का?
मला माहिती नाही एवढं कुठं आहे ते.
माहिती करून त्याच्यावरती क्रीडांगण.
पण ज्यावेळेस क्रीडांगण आपण करू असं सगळ्या शिरूरकरांसाठीच एक मोठंच, कारण ती गोष्ट एकदाच होती, सारखी सारखी होत नाही, एकदाच सगळ्यांसाठी मोठा ते जागा आहे आपली नगरपालिकेची बऱ्यापैकी. त्यामध्ये जर झालं भविष्यात आपण आलो, आम्ही आमच्यापर्यंत यश आलं तर आपण करू सगळ्यांच्यासाठी, कारण ते करावं लागणार आहे. कुठल्या एका स्पेसिफिक वॉर्डसाठी करण्यात अर्थ नाही काही, असं मला वाटतं.
पक्षाकडे तुम्ही
नाही, मी कुठल्याही पक्षासाठी प्रयत्न नाही केलेले. शरदचंद्ररावजी पवार, अशोक बापूंनीच्या पक्षासाठीच मी उमेदवार दाखल केलेली आहे. बाकी दुसऱ्या कुठल्याही पक्षाची मी कॉन्टॅक्ट नाही केलेला.